महाविजय 2024 अंतर्गत सुरू असलेल्या लोकसभा प्रवासादरम्यान प्रदेशाध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सोलापूर लोकसभेतील सुपर वॉरियर्सशी संपर्क साधला. आगामी निवडणूक आणि पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या सोलापूर दौऱ्याच्या अनुषंगाने प्रदेशाध्यक्षांनी विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करत बहुमूल्य मार्गदर्शन केले. यावेळी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार जयसिद्धेश्वर महास्वामीजी, माजी सहकार मंत्री आमदार सुभाषबापू देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, जिल्हाध्यक्ष तथा आमदार श्री सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे, पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, सोलापूर लोकसभा समन्वयक अमर साबळे, निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, उदयशंकर पाटील यांच्यासह पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सस्नेह निमंत्रण. जगातील सर्वात मोठे अभिनव असे एकमेव सोलापुरातील 30,000 असंघटित कामगारांचे पथदर्शी महत्त्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प, रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशन, मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर. पंतप्रधान आवास योजना शहरी अभियानांतर्गत माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते भव्य घरकुलांचा हस्तांतरण सोहळा, हक्कांच्या घरांचा चावी प्रदर्शन सोहळा. शुक्रवार दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता रेनगरच्या पहिल्या टप्प्यातील 15,000 लाभार्थ्यांना मिळणार स्वप्नातील घरांची चावी. स्थळ रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशन, मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर. आपले विनीत कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, रेनगर संस्थापक मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार. Comrade Nalinitai Kalburgi, chairman Renagar. Comrade Yusuf Shaikh major, सचिव रेनगर. संयोजक रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशनचे सर्व पदाधिकारी व संचालक मंडळ. स्वागतोत्सुक वसंत विहार रियालिटी प्रायव्हेट लिमिटेड.